नमस्कार, मी विठ्ठल साबळे, स्टोरी डॉट कॉमच्या नव्या व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे आणि आपण आलो आहे अंतरवाली सराटीमध्ये. गेल्या मागे एक दीड महिन्यापासून मनोज जरांगे पाटलांनी सरकारला इशारा दिला होता की पंचवीस जानेवारीच्या आत तुम्ही मराठ्याला कुणबी प-, सर सरसकट कुणबी प्रमाणपत्र देण्यात यावं, पण सरकारने मागण्या मान्य न केल्यामुळे मनोज जरांगे पाटील आज उपोषणाला बसले आहेत आणि हे त्यांचं सातवं उपोषण आहे आणि सामूहिक उपोषण ते आज, अ, त्यांनी आज, अ, स-, बसलेले आहेत ते उपोषणाला. आपल्यासोबत काही, अ, मराठा समाजाचे कार्यकर्ते आहेत, ते सुद्धा इथे आलेले आहेत, आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. अ, दादा, काय सांगाल, आपलं नाव काय, कुठून आलात?
चंद्रकांत महाराज लबडे, मी शेवगावरून आलेलो आहे. अ, जसं म पाटलांनी आ- आव्हान दिलं उपोषणाला, तसं आम्ही सर्व सोबत घेऊन आलेलो आहोत उपोषणाची तयारीनिशी. तर सहा वाजता पाटील सांगणार आहेत काय करायचं काय नाही. जर उपोषणाचं म्हटलं तर उपोषणाला तयारीनिशी आलेलो होतो आम्ही.
आपण सुद्धा उपोषणाला बसणार आहात?
हो, आता ज्या ज्यावेळेस पाटील बसलेले होते त्यावेळेस आम्ही शेवगाव येथे स समर्थनार्थ पाटलाच्या बसलेलो होतो. पाटलांनी जसा आदेश दिला तर त्या आदेशानुसार आम्ही उपोषणाला बसणार.
काय मागणी आहे आपली सरकारकडे?
सरकारने पहिली मेन मागणी आहे आरक्षणाची. मेन सर्वांना आरक्षण मिळालं पाहिजे. जे कुणबी नोंदीची जी गती आता थंडावलेली आहे ती गती पुन्हा वाढून पूर्ण महाराष्ट्राचे कुणबीमध्ये सर्व समावेश करावा आणि जे संतोष देशमुखचं जे कुटुंब यांना न्याय मिळावा, सर्वांना फाशीची शिक्षा व्हावी, ही एक मागणी आहे.
बरं, सरकार लक्ष द्यायला तयार नाही. जरांगे पाटलांचं हे सातवं उपोषण आहे, नेमकं सरकार असं का करत आहे?
सरकार फक्त मराठ्यांची चेष्टा करत आहे. हेच सरकार मराठ्यांना आता गरज नाही असं दाखवत आहे सरकार. आता मराठ्यांच्या मतावर निवडून आलं सरकार, आता त्या याची जाणीव ठेवून मराठ्यांना न्याय द्यावा ही सरकारला सर्वांच्या वतीने विनंती करतो आम्ही.
काय नाव आपलं, काय सांगाल, आपण इथे आलात, कुठून आलात आपण?
परळी तालुका, उद्धव निंबाळकर माझं नाव. मी बीड जिल्ह्यातून आलो, परळी तालुका.
आपण बीड जिल्ह्याच्या?
महाराष्ट्राचं दैवत जे मानलं जातं असे मनोजदादा जरांगे पाटील आज महत्त्वाचे म्हणजे एकादशी. पंढरपुराला जसा विठोबा विठोबाराय हे आहेत तसेच मराठ्याचे विठ्ठल आज अंतरवालीमध्ये उपोषणाला बसले. त्यांना पाठिंबा देण्यासाठी मी सुद्धा उपोषणाला बसलेलो आहे. आणि जरांगे पाटलाच्या उपोषणामध्ये जे उलिसं राहिलेले, उलसं गोडं गुंतलेले सगळे सोयऱ्याची अंमलबजावणी करणे तात्काळ शासनाने करावी व म हैदराबाद ग्रॅज्युएट, बॉम्बे ग्रॅज्युएट, स्व सात सा हे सातारा ग्रॅज्युएट हे सर्व लागू करून जो आजपर्यंत ज्या ह्या आरक्षणामध्ये खोटे आरोप केलेत करण्यात आले ते माघारी घेण्यात यावे व मी आम्ही समान व तसेच मराठा समाजाला माझी विनंती आहे की सर्व मराठा समाजानं एकाजुटीनं म मनोजदादा जरांगे पाटील यांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहून हा लढा असाच पुढं पुढं मोठ्या संख्येने रेटावा ही माझी विनंती.
सातारा. एकीकडे बीडचं प्रकरण चाललंय आणि दुसरीकडे मनोज जरांगे पाटील हे उपोषणाला बसलेत. सरकार गांभीर्याने लक्ष कोणाकडे देईल?
हे कसं आहे, जरी इथं उपोषण बसलं असलं तरी दोन्ही प्रश्न मुद्दे घेऊन हे उपोषण चालू आहे. संतोष भैया देशमुख यांचाही या प्रश्नाला आम्ही वाचा फोडणारच, आम्ही माघार पाठ राहणार नाहीत. आम्ही खंबीरपणाने संतोष भैयाच्या पाठीमागे खंबीरपणाने उभे आहोत आणि त्यांचा लढा आम्ही असा खंबीरपणाने रेटू आणि उपोषणाचा सुद्धा हे दोन्ही प्रश्न आम्ही असे शासनाला धारेवर धरून त्यांच्याकडून खंबीरपणे लावून घेऊ हे. आणि संतोष भैया व तसेच परभणीचे आपले सूर्यवंशी भैया यांना न्याय मिळालाच पाहिजे. आणि संतोष भैयाचे जे मारेकरी आहेत यांना कठोरात कठोर म्हणजे दुसरी दुस तिसरी नसून फाशीची शिक्षाच झाली पाहिजे, ही ठामपणे मी या पवित्र भूमीतून सांगतो. आणि ह्या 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 आरोपींना ह्या आरोपींचा मास्टर माइंड कोण आहे हा शोधणं फार गरजेचं आहे. मास्टर माइंड सत्तेमध्ये बसलेला आहे, खरं सूत्र तिथून हललेले आहेत आणि ह्या मास्टर माइंडला पांघरून घालण्याचं काम महा बीड जिल्ह्याचे पालकमंत्री ज्यांना प पद स्वीकारले असे अजितदादा हे त्यांच्यावर पांघरून घालतात आणि त्यांना वाचवण्याचं काम अजितदादा जेवढं एवढं करतात, एवढं माझं ठामपणे मत आहे.
कोण, नाव काय, नाव घ्या. सत्तेत आपण सांगितलं सत्तेत बसलाय, कोण नाही?
कुणी असतील सत्तेत, आका आका म्हणतात, आकाचे आका असतील कोणी सत्तेमध्ये आहेत ना, सत्तेमध्ये कोणी भरपूर आहेत ना, कोण हे विरोध करते ते सत्तेमध्ये, हे गुंडांची टोळी संपली पाहिजे. ह्या गुंडांना मागं घालण्याचं काम आणि वा वाचवण्याचं काम अजितदादा पक्का करायला लागलेले आहेत. अजितदादानं बीड जिल्ह्यात त्यासाठीच मुद्दामच बीड जिल्ह्याचं पालकमंत्री स्वीकारलेले आहे.
बरं, एकनाथ शिंदे सुद्धा आज जालना दौऱ्यावर होते, पंकजा मुंडे आज जालना दौऱ्यावर होते. आपल्याला असं वाटतं का की भेट द्यायला येतील म्हणून?
हो का, पंकजाताईनं आजपर्यंत कोण्या कुठल्याच मराठा समाजाच्या कार्यका आंदोलनाला किंवा संतोषबाईचा का असेल ह्याला भेट दिलेली नाही. त्यांच्या त्यांच्या म्हणजे ताबडतोब लगेच रातच्या का होईना पण ते भेटी देतात. इकडं बी भेट देऊ शकत नाहीत ते आणि इकडे येऊ शकत नाहीत. त्यांना वाटतं, त्यांना इकडे येण्याची भीती वाटते. जाणं सोपं आहे पण परत जाताना त्यांना गॅरंटी वाटत नाही. पण मराठा समाज तेवढा मूर्ख नाही आहे. मराठा समाज सहनशीलता बाळगतो आणि मराठा समाज म्हणूनच तुम्ही येत हे लक्षात घ्यावा. जर तुम्हाला वाटत असलं आम्ही आज सत्तेमध्ये आहोत, जरी सत्तेमध्ये असलो तरी तुम्हाला माहीत आहे मागून कसे दणके बसलेले आहेत आणि इथून पुढे दणके द्यायला काही वेळ नाही. जरी वाटलं असं तुम्ही आम्ही लाखोच्या संख्येने निवडून आलो तरी लाखोच्या संख्येने लोक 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 लोका लोकमतातून आलेलो नाहीत. तुम्ही बोगस मतदान करून आणि मतदान हे बोगस बोगस पेट्याच्या मतदानाच्या मत पेटीच्या ह्याच्या ह्याच्यामधून आला आलेला आहोत तुम्ही. हा पे पेटीचा गोळ आहे.
अ, मोतीराम सीताराम सपकाळ, राहणार खांडेपारगाव, तालुका जिल्हा बीड. आम्ही इथून अ, मोटरसायकलीवर अंतरवालीला पाटलांना बळ देण्यासाठी व पाटलाला सपोर्ट करण्यासाठी सर्व मित अ, मित्रमंडळी घेऊन आलेलो आहोत. आणि जर सरकार सरकारने जर पाटलांचं म्हणणं जे कुणबीमधून आम्हाला आरक्षण हवं ते जर नाही दिलं तर ह्याच्या पुढं ह्याच्यापेक्षा बी जास्त जण उद्रेक झाल्याशिवाय राहणार नाही. आणि ह्याच्या पुढे तुम्हाला अ, सरकारला सांगणे की जे बी पाटलाचे मुद्दे आहेत ते जे बारकाईने विचार करून त्याच्यावर त्यांनी अ, अ, आपल्या हां अंमलबजावणी करावी ही सरकारला नम्रतेची विनंती.
सरकार गांभीर्याने लक्ष देईल का? एकीकडे बीडचं प्रकरण चाललंय, आपण स्वतः बीडच्या आहात, बीडमध्ये सुद्धा काय सुरू आहे, राजकारण सुरू आहे?
हां, राजकारण तर आहेच ना. राजकारण म्हणजे जाती जातीवाद करायचा प्रयत्न केला आहे. जातीवाद नाही आहे बीडमध्ये, पण जातीवादावर नेण्याचा प्रयत्न केला ह्या पुढाऱ्यांनी सगळ्यांनी मिळून.
बरं, आपण इथे अ, बीडवरून आलेले आहात, नेमकी ब- दादांची मागणी काय?
दादाची मागणी म्हणजे सर्व मराठा आणि कुणबी हे एकच आहे, कुणबी आणि मराठा एकच आहे. ती मागणी दादांची आहे, ती सरकारने पूर्ण करावी.
असं म्हटलं जातं दादा कुठेतरी सामूहिक उपोषण करणार आहे, त्यासोबत अजून अ, काही मराठा समाजातील कार्यकर्ते असतील, महिला असतील, या सुद्धा उपोषणाला बसणार आहेत. आपण बसताय का उपोषणाला?
हां, शंभर टक्के. जसं जसं आंदोलन जर सरकारने नाही लक्ष दिलं याच्याकडे तर हे आंदोलन उग्र होईल आणि सगळे आमच्या गावकऱ्यांनी आम्ही ठरवलेलं आहे की आम्ही सर्व वयस्कर मंडळी बी घेऊन इथे येऊन बसणार सगळे. जर नाहीच सरकारने पाटलाच्या मागण्याकडे लक्ष दिलं तर अजून हे आंदोलन उग्र झाल्याशिवाय राहणार नाही.
आणि आम्ही आता दादा उपोषणाला बसलेत. मग आम्ही प्रत्येक आता सातवं उपोषण आहे दादाचं. मग सातवं उपोषण दादाचं ही ज्या वेळेस त्यांनी शिंदे साहेबांनी आम्हाला गेल्या वर्षी आमची सव्वीस जानेवारी मुंबईलाच झाली, तिकडं आम्हाला त्यांनी आश्वासन दिलं दादाली की तुम्हाला सखे सोयऱ्याची अंमलबजावणी करून देतो. आणि बरंच काय त्यांनी म्हणजे त्या त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घेऊन सांगितलं, त्यांनी सगळं काय केलं. मग त्या त्यावेळेस फडणवीस साहेब म्हणले होते मी नाही कसेत मी नाही कसेत. मग आता तुम्ही मुख्यमंत्री झालात ना फडणवीस साहेब, मग आमच्या दादाला आता तरी कशाला उपोषणाला बसायची पाळी तुम्ही येऊ द्यावा. आता दोन वर्ष व्हायला लागले तर मग तरी बी आता सातवं उपोषण आहे आमच्या दादाला. मग सातवं उपोषण तुम्ही करूनच नाही द्यायला पाहिजे आता. ही दादा दादाची प्रकृती बरोबर नाही. दादाला जर काही दोन दिवस कॅपॅसिटी चलन दादाची, न दादाला जर काय बरं वाईट झालं तर तुम्ही सरकार जिम्मेदारात आलं. आता तुमच्या हातात आहे ना. मग आता तुमच्या हातात असताना तुम्ही आम्हाला आरक्षण द्यायला पाहिजे ना. आमचे एवढे पुरावे असताना आम्ही पन्नास टक्क्याच्या आतील असताना सुद्धा तुम्ही आम्हाला पुरावे असताना सुद्धा देत नाहीत. विचार करा. मी वारंवार सांगितले मीडियाच्या बांधवातून की माझ्या मुलाला एम पी सीच्या परीक्षेत एक मार्क कमी पडले तर माझ्या मुलानं फाशी घेतली होती. मग माझ्या मुलाचं तसं झाल्यावर मग आमचं कुटुंब पण उघड्यावर. आज विचार करा, मग तुम्ही आज आम आमचा मराठ्याचा आरक्षण जर गेल्या वर्षी तुम्ही देत होता तर माझा मुलगा लागत होता ना. मग आज वारंवार मी आम्ही ओरडतोय ना, आज विचार करा, तरी तुम्ही आम्हाला आरक्षण देत नाहीत. मग आमच्या दादाला उपोषण करायची पाळी येऊ देऊ नका ना तुम्ही. सारखी सारखी काय येऊ देतात तुम्ही पाळी? आता तुम्ही मुख्यमंत्री, गृहमंत्री तुमच्याकडंच आहे. आता गृहमंत्री सुद्धा तुमच्याकडे. विचार करा, आम्ही ज्या वेळेस बीडला आमच्या संतोष भाऊ देशमुखचा मोर्चा काढला होता, त्यावेळेस आम्ही मी जिजाऊ ब्रिगेडचे अध्यक्ष आहेत, आमच्या महिला माता भगिनीच्या वतीने आम्ही कलेक्टर ऑफिसला निवेदन दिलं जाऊन, एस पी ऑफिसला निवेदन दिलं जाऊन. त्यावेळेस एस पी ऑफिसला बी आम्हाला काही एस पीला भेटू दिलं नाही त्या लोकांनी, तुमच्या डिपार्टमेंटनं. त्यावेळेस बी तिथून बी आम्ही दुसऱ्या दुसऱ्याकडं आम्हाला दुसऱ्या अधिकार अधिकाऱ्याकडे द्या म्हणून आम्हाला माघारी लावलं तिथून बी. बरं, परत आम्ही मोर्चा काढला बेल्डा, तिथं बी आम्ही मोर्चात बी आम्ही मोर्चात सहभागी होऊन बी आम्ही तिथं डी एस पी सम ऑफिससमोर आम्ही निवेदन द्यायला चाललो, तर तुमच्या डिपार्टमेंट लोकांनी लेडीज नव्हत्या तुमच्या तिथं त्या टायमाला, तरी त्या तीन तीन फुलेचे चौघंजण होते दादा. त्यांनी असं आम्हाला महिलाला असं मागं लोटलं, मी पडून एवढं मला लागलेलं आहे. त्यावेळेस बी त्यांनी ढकललं. मग तुमचं डिपार्टमेंट, तुम्ही गृहमंत्रीत ना, मग तुमचं डिपार्टमेंट आम्हाला महिलाला असं मोर्चाने नेणे लुटीत आहे, आमच्या मराठ्याची कदर करणार तुम्ही, एवढं मला लागलं. संदीप भाया पुन्हा पळत आले तिथून, मी मीडियाला ह्याला सगळं आरूढ केला मी तिथं. संदीप भाया पळत आले, मग ते म्हणले आमच्या कोण झालंय झालंय आमच्याकडून. पुन्हा तिथून पुढे ले लेडीज त्यांच्या.
बरं, आपली भावना काय आहे? आपण आता पाटील इथं आज उपोषणाला बसले, आपण सुद्धा उपोषणाला बसणार आहात का?
हा, उपोषणाला बसणार आम्ही. आम्ही मेलं तरी आता हटत नाही, तर आम्हाला आरक्षणच पाहिजे. हा, आम्हाला आरक्षणच पाहिजे. आमच्या दादाला दोन दिवसात आम्हाला निर्णय नाही जर दिला आणि आमच्या दादाला काय जर झालं तर आम्ही मुंबईला येणार आहेत. मग आम्ही जाणार मुंबईला.
परत मुंबईला जाणार?
आता भेट नाहीत आम्ही, कारण का कुठपर्यंत आव कुठपर्यंत आम्ही भ्यायचं सांगा ना. आमचे लेकरं जीवांशी चालले, आम्ही कुठपर्यंत भ्यायचं? आमचा संतोष भैया क्रूर हत्येनं मारला, विचार करा. हाय का त्याचा विचार? आणखी दोन महिने होत आले, विचार करा. तरी दोन महिने दोन महिने सुद्धा स्वतःला आम्ही महिलांनी जाऊन दवाखान्यात जाऊन बघितलं, चमडे काढले होते सगळे त्यांच्या अंगाचे त्याचे चमडे. आज देव माणूस, आज देवासारखा माणूस होता ते, विचार करा. तरी ते आरोपी मोकाट फिरत येतं आणि त्यांच्या आयुष्य आयुष्यमध्ये ह्याच्यामध्ये ते दवाखान्यात ॲडमिट आहेत, विचार करा. मग आमचा मराठीचा विचार तुम्ही, विनंती तुम्हाला आज फडणवीस साहेब, आमची विनंती की आम ती आमचं क्रूर हत्येनं मारलं. आज आमचा दादा व चार चार उपस त्यांच्या कॅपॅसिटी राहिली का त्यांचं काय राहिलं त्यांच्यात? मग आमची वारंवार तुम्हाला विनंती सरकार.
ताई, आपण रडत नाही, काय भावना आहे?
आमच्या पोराला मारलेलं आहे ना, क्रूर हत्या करून मारलेलं आहे. त्या मारेकऱ्याला फाशी झालीच पाहिजे सगळ्या. आणि अजून एक आरोपी भेटत नाही, दोन महिने होत आले, कृष्णा आंधळे भेटत नाही. कसा भेटत नाही त्यांना? त्यांना माहीत असते, त्यांनीच कुठेतरी लपवलेला आहे. हां, दोन महिने होत आले. हां, आमच्या हां सापडलाच पाहिजे ती. आणि जेवढी आहे ती त्याच्या ह्याच्यामध्ये तेवढ्याला पोलीससुद्धा आहे, त्यालासुद्धा आरोपीमध्ये टाकायचं.
अहो विचार करा, नोटाबंदी काढली मोदीनं, नोटाबंदी काढली, काळा पैसा बाहेर काढा म्हणले, सासर वासनी पसलं पैसे सुद्धा फेकून देणं लागले.
धनंजय मुंडेला धनंजय मुंडेला सुद्धा
विचार करा, आज किती ग- घरात भांडणं तंडणं मारामाऱ्या झाल्या आणि आज तेवढी ल- किती संपत्ती, गडगड संपत्ती आज विचार करा. आणि गडगड संपत्ती असताना सुद्धा तुम्ही जर मोकाट फिरून देतात त्यांना आणि आमच्यावरच दबाव आणताय, आमचेच लोक आज मध्ये टाकायचे. आमचा गेल्या वर्षी इथं उपासनाला दादा बसताना एक मावळा येताना तिथं वडापाव खाणारा बसला होता ना तिथं वडी गुजरीला, तर आमचा एक मावळा तिथून येताना आमच्या महाराजाचा झेंडा फाडला आणि वडून घेतला गाडीहून, तरी सुद्धा कदर केली नाही. विचार करा, आणि त्या वडापावची किंमत केली, विचार करा. आणि आज आ- एवढा आमचा मावळा, एवढा आमचा दादा बसवतोय, आज दादा लाख मेले तरी चालतील, पण आज दादा पाहिजे आम्हाला.
जगाचा पोशिंदा.
जगाचा विचार.
काय भावना आहे?
आमची भावना सर्वात महत्त्वाची म्हणजे आमचं जी उपोषण चालू आहे, अन्न नाही, पाणी नाही, काही नाही आणि उघड्यावर आम्हाला मंडपाची सुद्धा गरज नाही. आमच्या जगाचा पोशिंदा जगला पाहिजे, त्यावेळेस आमचा संपूर्ण मराठ्याला आमचं कल्याण झालं, तेच आम्हाला आनंद आहे. आणि महत्त्वपूर्ण जे आहे की मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण दिलंच पाहिजे. सगळे सूर्याची अंमलबजावणी Hyderabad gazette, Mumbai gazette, Satara gazette लागू केलं पाहिजे आणि तुरंत गरजूवंत मराठ्यांना ताबडतोब आरक्षण दिलो बरं आहे, नाहीतर महाराष्ट्र बंद होईल, सरकार सुदेल कोसळल आणि तुम्ही आम्हाला दिलो तरच आम्ही इथून उठणार, नाहीतर आमचं बेमुदत उपोषण, आम्ही ह्याच्यात जरी बलिदान झालो तर चालेल, पण उपोषणातून माघार नाही, एकदम आर पार की लढाई, हां करो या मरो.
शेवटचं उपोषण असणार आहे.
हां, मी मनोहर आनंदराव पाटील लातूर. आणि आमचं त्याचबरोबर माझ्या संतोष देशमुख भैयाचं मस्साजोगचं जे प्रकरण आहे, आमचा असा आमचे आमच्या डोळ्यातून पाणी माझ्या या मावश्या त्यांची, त्यांच्या आईचं, त्यांच्या बाळाचं काय त्यांची म्हणजे हे असतील तळमळ, तर त्या जे खंडणीखोर आहेत, जे आरोपी आहेत खतरनाक क्रूर एवढी हत्या आज जग हळहळ करतंय, त्या सर्वात प्रथम दोषी जे आहेत हे अजित पवार साहेबांना हे खरोखर केलं पाहिजे, नाहीतर अजित पवारांना राजीनामा द्यावा लागतंय, धनंजय मुंड्यांना राजीनामा द्यावा लागतंय आणि या सर्वांना अटक करून ही राजकारणातली गुंडगिरी, ही दहशत हे संपवलो तरच पुढचं भविष्य उज्ज्वल होईल, नाहीतर हे लोक जगू देणार नाहीत. आणि आम्ही माझ्या संपूर्ण मराठा बांधवांना, माझ्या संपूर्ण जनतेला आव्हान आहे, माझे तुम्हाला एक कळकळीची विनंती आहे की इथून आपण हलायचं नाही जोपर्यंत ह्यांना ह्या लोकांना आम्हाला आरक्षण मिळणार नाही, ह्यांना अटक होणार नाही. आणि तो आंधळे आंधळे तो फरार आहे. कसा फरार आहे? गृहमंत्री आहे तुम्ही मुख्यमंत्री, आज गृहमंत्री देशाचा अमित शहा, यांना एवढं म्हणजे हे नाही का? सर्व हे म्हणजे नाटक आहे आणि हे सरकार एक थोडे काळाकरता आहे, नाहीतर भविष्य फार खतरनाक आहे. आम्ही सत्य अहिंसा शांतीचे आहोत, पण त्याचबरोबर शिवछत्रपती शिवरायांच्या विचारांना आम्ही अंमलबजावणी करू. तुम्हाला पळता भुई थोडी होईल. आणि माझ्या संतोष भैयांना आणि माझे परभणीचे जी सुरवश आहेत ह्यांना न्याय मिळालाच पाहिजे. माझ्या बाबासाहेबांच्या संविधानाचं तुम्ही खरोखर जरी आदर करत असाल आणि त्यांना अटक करून ताबडतोब जरी तुम्ही त्यांना सजा देत असाल तर माझा समाज खरोखर तुम्हाला आरक्षण दिल्यानंतर तुम्हाला डोक्यावर घेईल. नाही, मी स्वतः उपोषणाला बसतोय, अन्न नाही पाणी नाही.
आपण सध्या उपोषणाला बसलात.
मी सकाळपासून, मी रात्री आले, लातूरवरनं चलत आले मी. आणि माझी मागणीच माझी महत्त्वपूर्ण हे आहे की जे दादानं बोललेलं आहे की ओबीसीतून मराठ्यांना आरक्षण, माझ्या करोडो माझ्या मराठा लेकरांचं, गरजूवंत लेकर गरिबांचं कल्याण होईल आणि माझ्या संतोष देशमुख भैयाला, त्यांच्या मुलाबाळाला, माझ्या मराठा संपूर्ण अकरा कोटी मराठा जनतेला हे काय कारण काय तुम्हाला सांगतो, हे ह्युमन राईट्स, मानवाधिकाराची गोष्ट आहे. तुम्हाला हे धनगर, मराठा, दीन, दलित, मुस्लिम हे हे नाही, हे संपूर्ण देशानं आज जाणलं पाहिजे. हा तरुणाचा देश आहे आणि आज तुम्ही विचार केलं पाहिजे की बाबा हे आज आपल्या तरुणाला तुम्ही आज तो आमच्या पंतप्रधान लेवलचा, आज तो खासदार लेवलचा माणूस होता, आमचा एक मानवता आहे आणि तो एक सोशल वर्कर होता, समाजसेवक होता. आज एवढं जो समाज उठतोय, सारा देश, सारा महाराष्ट्र राज्य आज त्याच्यासाठी तळमळ करून आज या सरपंचासाठी आज पाठिंबा देतोय. कारण काय त्याचं, तो का माणूस होता, कशामुळे होता, तर सर्वसामान्य माणसाची पण हाल अशी होऊ नये, माझ्या सरपंचाला त्या हत्या झाल्याला न्याय मिळावं आणि ह्या खतरनाक ह्या गुंड आरोपीला पकडून ह्या आंधळीला हे ह्यांना कठोर शासन दिलं पाहिजे, नाहीतर आमच्या जनतेच्या तुम्ही हवाली केलं पाहिजे. आमची एवढी म्हणजे हे लास्टपर्यंत बोलायची आमची म्हणजे तुम्ही आम्हाला पाळी आणलेला आहे.
साहेबाला आमची एक शेवटची विनंती, आता एक आरक्षण आम्हाला देणे, आमचं गुन्ह्या गोविंदानं पन्नास टक्क्याच्या आतलं आमचं आरक्षण आहे ते आम्हाला देणे. नसता मी तर त्या काय हर्षण वर्षा बंगला बंगला आहे ना, तुम्ही तिथं राहताय ना, तिथपर्यंत मी येणार आहे. माझ्या मुलाला नोकरी पाहिजे म्हणजे पाहिजेच, मी तिथपर्यंत येणार, माझ्या माता भगिनी घेऊन येणार. आम्हाला नोकऱ्या पाहिजेत. नसता आमच्या दोन न आरक्षण, तुम्हाला आरक्षण लांबवायचं ना, आमच्या दोन दोन लेकर, दोन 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 लेकरं, एक एक लेकर आहेत ना, तेवढे नोकरीला घेणे. तुम्हाला कोणतं करायचं ते सांगा, नाहीतर आम्ही सागर बंगले प पस्तोर मी तर भेटायला येणार आहे तुम्हाला आता. कारण तुमचं डिपार्टमेंट बी आम्हाला त्रास द्यायला लागले. आता बी आमची मी माझी एक विनंती, आता आंतरवलीला कान्या कोपऱ्यातून सगळ्या मराठा मावळ्यांनी आमच्या आंतरवलीला यावं, सगळ्यांनी इथं उपोषणाला बसण्यासाठी माता भगिनीने यावं. आणि तुमचं डिपार्ट, तुम्ही गृहमंत्रीत ना, तुमचं डिपार्टमेंट जर आमच्या आता गाड्या आडवीतेल, कुणाला त्रास देतेल, कुणाकडून गाड्याकडून पैसे घेतेल, काही जर हानमार करतेल तर त्याला जिम्मेदार तुम्ही राहताल. मोकळ्या मनानं त्यांना इकडे उपोषणाला
बरं, पाटलांचा आज पहिला दिवस आहे उपोषणाचा. अजून जर कधी पाटलांना काही एक दोन दिवसात त्रास झाला ब थोड्या भविष्यात असो किंवा आता चार पाच दिवसात काही त्यांना त्रास झाला, तर आपली यावर काय भूमिका असणार आहे?
तेवढ्या दिवस लावायचंच नाही, दोनच दिवसात निर्णय घ्यायचा पट्ट दिशी. फडणवीस साहेब, तुम्हाला कळकळीची हात जोडून विनंती, दोन दिवसातच निर्णय घ्या लवकरच, आणि लवकरात लवकर आम्हाला आरक्षण द्या. आमच्या जर पाटलाला, आमच्या दादाला काही जर झालं तर तुम्हाला आम्ही सुखानं खाऊ देणार नाही.